अरे काय करतो ते, तसेच कपडे सुद्धा देण्यात आलेले आहेत. कसं पाहता यावर?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पालावर जाऊन दिवाळी साजरी करा असा संदेश माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिला आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंनी सुद्धा आदिवासी पाड्यांवर जाऊन त्यांच्या समवेत फराळ वाटप करा, फटाके वाजवा आणि आदिवासींच्या जीवनामध्ये सुद्धा दिवाळी आनंदानं कशी होईल याची काळजी घ्या. आणि म्हणून आज आम्ही सारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या आदिवासी पाड्यांवरील सगळ्या नागरिकांना एकत्र करून त्यांना फराळ वाटप करतोय, मुलांना फटाके वाटप केलं आहे आणि त्या ठिकाणी आज भाऊबीज आहे. बहिणींना तर आमच्या घरी जाऊन भाऊबीज करून आलो, परंतु आज माझ्या आदिवासी भगिनी आहेत, आदिवासी माता आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा भाऊबीज करण्याचा आज पुण्याचं काम आमच्या हातून झालं. आज आदिवासीने आम्हाला ओवाळलं, इथल्या महिला कर्मचाऱ्यांनी ओवाळलं आणि हेही आमच्यासाठी खूप आनंदाचं आहे, आम्हाला काम करायला प्रोत्साहन देणार आहे. आणि म्हणून गेली अनेक वर्ष, 14-15 वर्ष मी आदिवासी या पाड्यांवर असा कार्यक्रम घेत असतो. वाढदिवसानिमित्त असेल, वेगवेगळे सामाजिक उपक्रम सातत्यानं आदिवासींसाठी आम्ही करत असतो, कारण खऱ्या अर्थानं हा उपेक्षित समाज आहे, आज मागासलेला समाज आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंद मिळावा हा आमचा सातत्यानं प्रयत्न आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीनं या देशाच्या सर्वोच्चपदी राष्ट्रपती पदावर सुद्धा एका आदिवासी भगिनीची त्या ठिकाणी नियुक्ती केली आणि ह्या